काय करावं का बाई, भाजीवालाही नाही आला आज तर. हा, आणि काय भाजी बनवावं काय नाही काही समजत नाही. मग आणि तुरीच्या घुबऱ्या बनवल्या होत्या, तर दोघांनी नाही खाल्ल्या, थोडे थोडे एक एकच पोळी जेवले असतं. हा, आणि आता संध्याकाळी जर काही बनवलं, बेसन फेसन बनवतो म्हटलं तर तेही खात नाही दोघीच्या दोघे. भल्लाच विचार येते बाई भाजीचा बी, काय करावं ना काय नाही करावं तर. भाजीपालावालाही आला नाही काहून तर आज. हा, 2-3 दिवस झाले आलाच नाही. आज येईन म्हणलं तर आजही नाही आला. आज तर त्याचा टाइम आहे, आजचा दिवस आहे त्याचावाला भाजीपालावाल्याचा. आता काही नुसत्या भाजीपाल्यासाठी सिटीत जायला परवडते का? एवढ्या उन्हातान्हात कुठं जात बसू बापा मी? एवढ्या उन्हात आता जाले बाय येतही नाही. एकटीच सिटीत जाऊ का नुसते दोन पैशाच्या भाजीसाठी? 3 पैसे तिकिटीले लावा आणि 2 पैशाचा भाजीपाला आणा. कोणतं काम धाम असलं आणि जायले परवडते. बाया तर येणारही नाही एकही जणी. मले सासून उलट्या भाजीपाला घ्यायले चालतं काय म्हणून एवढ्या दूर. आपल्या गावातच येते म्हणून भाजीपाला त्याच्या जवळून घेतो म्हटलं म्हणून ठेवाल्या. आणि इथं सात महागही देते 2 पैशानं. पण काही नाही होत म्हणा, 2 पैशानं महाग देते, तेवढ्या दुरून आणते बिचारे भाजीपाला सकाळी पायटे पायटे जाऊन. तर त्याची मेहनत मग तेवढे 2 पैसे जास्त घेईन का ते 2 रुपये जास्त घेते बिचारे, 2-3 रुपये. मग आता इथपर्यंत आणेपर्यंत त्याच्या मालाला तिकीटच लागते तेवढी. घेतले तर काही नाही होत, तेवढं का हाय.
भाजी घ्या भाजी, आलू, वांगे, टमाटर, मिरची, हिरवी भाजी, डांगर घ्या, भाजी घ्या. 10 रुपये पाव डांगर घ्या, भाजी घ्या, भाजीपाला भाजी.
हे टमाटर काय किलो दिले रे?
भाजीवाल्याचं नाव घेतलं, भाजीवाला आवाज येऊन राहिला बाई भाजीवाल्याचा चला, भाजी तरी घेऊन येतो, भाजीपाला थोडासा.
अय पोरा. बापा, नुसतं पाहूनच राहिलो. अरे, टमाटर किती किलो दिले म्हणतो तो?
अन त्याला तर 100 वर्ष आयुष्य आहे. हा, मी आतापर्यंत विचारच करून राहिली, भाजी, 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 भाजीच करून राहिली, कायची बनवू, कायची बनवू. आता आलाय बी, चल बापा, भाजी तरी घेऊन घेतो.
अहो काकू, टमाटर दिले ना 15 रुपये किलो, 15 रुपये किलो दिले टमाटर. हो का, टमाटर 15 रुपये किलो दिले का?
मला मिरच्या घ्यायच्या आहे रे, हिरव्या मिरच्या, हिरव्या मिरच्या देता का 10 रुपयाच्या? आ? हो रे बाबू, अय बाबू, यानं केस गिस काऊन असे केले हो? हा, कलर लावला का काय लावला तर भलेच केस दिसू राहिले बापा हिरो सारखे याच्यात तर. अरे, अय बाबू, तुम्ही केस गिस काऊन असे केले रे? काय लागलं त्या केसाले रे हे? हा? <laughs> हो, ते कलर आहे ना हो, आणता कलर आहे ना तो, आजकालची फॅशनच आहे ते, हायलाइट म्हणते त्याला, हायलाइट. तू ना नाही पाहिलं वाटते नाही, ते केस कलर करते ते हायलाइट, हायलाइट. या बाई ताटतोंडी सोबत कोणी बोलतही नाही, तरी जबरदस्तीनं बोलते. काय घेणं देणं चाललं का हिचं बोलायला, मग मागून आवाज द्यायचं.
जाऊ दे बाप्पा, आता बोलाच लागन. लावली तर लावली चुगली, आता गावगाड्यात राहावं लागते. कितीक दिवस अबोला ठेवणार आहे या बाईसोबत?
अवंता बोलून नाही राहिली, आवाज देऊन राहिली तर त्यानं हायलाईट लावलोय ते.
अहो, मला समजते हायलाईट लावलं त्यानं तर, पण आता मी म्हणतो खेड्यापाड्यातल्या पोरायले काय लय एवढं पाहिजे ना? हा, बोललास पोरगा आहे बाप्पा, आतापासून हायलाईट ना फायलाईट. हायस किती वर्षाचं? 18-19 वर्षाचं पोरग नाही ते. पाय त्याला किती शौक आहे, हायलाईट न हे न ते. जाऊ दे बाप्पा, मला देऊन दे मिरच्या, 10 रुपयाच्या देतो काय?
काकू, देतो ना, देतो ना. आणि हायलाईट आणि खेड्यातलं काय म्हणता तुम्ही? खेड्यातले पोरही आता समोर चालले ना. पोरी वाटत नाही अशा खेड्यातल्या होईबा म्हणून, एवढ्या चांगल्या मस्त स्टाईल करते. मग तुम्ही कुठं राहिले अजून? खेड्यातच राहिले वाटते नाही? थोडंसं खेड्याच्या बाहेर निघून पा, तुम्हाला शहरातली पोरगी आणि खेड्यातली पोरगी ओळखू बी येणार नाही आता. आणि मग आणि पोरगं बी तसंच. मग आजकाल कोणी काही करू शकते, हायलाईट लावू शकते, काही करू शकते. काय त्याच्यात एवढं? मला आवडते म्हणून मी लावलं.
हो हो रे, ते बरोबर आहे, ते बरोबर आहे बापा. तुला नाही घ्यायचं का हो काही गंगे? तुला नाही घ्यायचं का? का तू नुसती गोष्टी ऐकायला आली लोकांच्या? हा, तुला घ्यायचं असेल ना काही, का नाही घ्यायचं?
अहो, कशी गोष्ट करतो बा अंता? घ्यायला चाली ना मी. हे बीट घेतो म्हटलं, दिसून राहिले तर आलू घेतो म्हटलं थोडेसे, टमाटर आणि पत्ताकोबी जे जे आहे याच्याजवळ ते ते घेतो थोडं थोडं. मग काहीच भाजीपाला नाही बिचारे, संपला ना सगळा. ह्या पोराजवळ तर मला काही जास्त दिसूनही नाही राहिलं. थोडं थोडं दिसते, ते बरोबर भाजीपाला नाही दिसत. जुना आहे का तर काय माहित किती दिवसाचा आहे आणि किती दिवसाचा नाही.
म्हणूनच मी मिरच्याच घेऊन राहिली. आता मी भाजीपाला घेत होती, पण एवढा काही फ्रेश दिसून नाही राहिला आणि वांगे नाही दिसून राहिले, काहीच नाही दिसून राहिले. नुसतं ते पत्ताकोबी आहे बा, पण मिरची आहे आणि भेंड्या आहे, टमाटर आहे. असं करावं लागेल, भेंड्या घेऊन जावं लागेल थोडेसे. टमाटर घरी आहे टोपलीत लय मोठे.
अहो, भाजीपाला घेत नाही का हो? ते पोरग किती वेळचं उभं आहे तर घे ना भाजीपाला.
हो हो, घेतो घेतो घेतो. दे रे बाबू, मला टमाटर दे अर्धा किलो. आणि किती रुपये? 15 रुपये म्हटलं ना, तर अर्धा किलो दे, नाही तर मग 1 किलो देऊन दे, देऊन दे लवकर, येत नाही तू. आणि मिरच्या दे 10 रुपयाच्या आणि भेंड्या दे आणि पावभर. आणि हे फुल केवढ्याचं दिलं हे आपल्या याचा पत्ताकोबीचं? भेंड्या बी बरोबर नाही दिसून राहिल्या आणि फुलकोबी थोडंसं हेच दिसते. फुलकोबी तर नाही होय, नाही, पत्ताकोबी, पत्ताकोबी बरोबर नाही. एक फुल देतो का रे? 5 रुपयाचं देऊन दे ना एक फुल. हा हो रे. अय, ते नाव काय तर बाबू लाल केसवाल्या.
काळजी काकू, काही म्हणता तुम्ही? तुमच्या गावात नेहमीच तर येतो जी मी. माय नाव संदीप आहे ना. हा, नेहमीच येतो तुमच्या गावात. आणि हे काय 5 रुपयाचा जमाना राहिला का 5 रुपयाचा फुल मागून राहिले? चांगले आहे ना ते पत्ता कोबी. तुम्हाला 5 रुपयाचं तर सडला भाजीपालाही नाही भेटणार आणि तुम्ही म्हणता 5 रुपयाचं द्या. आणि 10 रुपयाशिवाय नाही देणार मी ते. 10 रुपयाचं घ्या. आता ते उरला आहे थोडाफार भाजीपाला म्हणून देऊन तरी राहिलो. आणि घ्या लागेल 10 रुपयाचं. 10 रुपयाचं काय तर मग मलाही देऊन देतो, मलाही देऊन देतो एक 10 रुपयाचं.
अमाय बाई, तुम्ही बी आहे का हो इथं उभ्या? हा, भाजीपाला घेऊन राहिले का हो? तुमच्या घरी भाजीपाला नाही का?
नाही ना बिचारे, मी आधी थोडं थोडं घेतो म्हटलं भाजीपाला.
मोठी बेसरम बाई आहे बाई ही वाली. बोललंही नाही हिच्यासोबत तरी बोलते. बेसरम वानाची. हा, आणि मग चुगल्याही लावते. एवढ्या मोठ्या चुगल्या लावूनही बी तिले गमलं नाही. हा, थोडीशी लाज नाही, तरी डोळ्यात डोळे घालून बोलतेच. बेसरम. घे ना, घे. माय काय घरचं चाललं, घेऊन राहिली भाजीपाला, तर मी भाजीपालाच घ्यायला आली. काय काय आहे रे बाबू भाजीपाला आणि कसा दिला?
काकू, टमाटर आहे, आलू आहे, बीट आहे, मिरच्या आहे, भेंडी आहे आणि हे आहे मुळे आणि हे ढोबळी मिरच्या आहे आणि एवढं आहे. बाकीचा भाजीपाला नाही का आणलाच नाही. हे खतम झाल्यावर उद्या घेऊन येईन काकू वांगे गिंगे.
वांगे नाही का रे? मिरच्या गिरच्या घरीच आहे रे. थोडासा दुसरा भाजीपाला पाहिजे होता. इथं तर फक्त पत्ताकोबी दिसते बाबा भाजीमध्ये आणि टमाटर घरीच आहे रे. काय बाप्पा, आणि आलू दिसते वाटते. नाही, ते बारीक बारीकच दिसू राहिले आलू. जाऊ दे, मले फोन करून सांगा लागन सूरजच्याच बाबाले, तिकडून घेऊन याले. नाही तर सूरज गिरज गेला असेल तर सूरजले फोन करून पाहतो. असं नाव अगर सिटीत तिकडून वर बोलावतो बापा. काय भाजीपाला घेऊ? पत्ताकोबी त्याला आवडत नाही, दोघाले आवडत नाही पत्ताकोबी. आणि नुसत्या आलूचीच भाजी खात नाही दोघंही जण. आलू वांगे असते तर बनवलेही असते. चल बापा, मी जातो. निर्मला, मला तुला एक गोष्ट विचारायची होती हो, सांगायची होती हो. सांग ना, सांग. चल तिकडे जाऊ, चल तिकडे जाऊ आणि तुला सांगतो मी. बाई शकुनी बाई, 10 रुपयाची मिरची घेऊन येतो माझ्यासाठी, मग मी तुला देऊन देईन 10 रुपया. मला थोडंसं तुला नंतर सांगतो मी. हे गुबळे तोंडी आहे ना इथं, म्हणून तुला नंतर सांगतो हा.
बरं बापा, जा.
चाल हो, चाल.
त्या गोष्टी करून राहिली, कोणती गोष्ट होय बापा? हा शकुनी बाई, तुला नाही सांगितलं हो? हा, याय ना त्या समोरही नाही सांगितली. बरं, माझ्या समोर तर जाऊ दे, पण त्या समोरही नाही सांगितली. अशी कोणती गोष्ट होय हो यायची?
नाही सांगितली तर नाही सांगितली बाई, मला काय घेणं देणं नाही कोणाच्या घरचं. सांगितली तर बरं, नाही सांगितली तर नाही बरं. मला काय आता तुझ्यासारखी सवय लाव म्हणतं का कान देऊन ऐकायची? जाय तिकडं. भाजीपाला घ्यायचं असेल तर घे, नाही घ्यायचं असेल तर नको घेऊ. घ्यायचं आहे का तुम्हाला भाजीपाला? नाही तर मी चाललो समोर. मायवाली इथं टाइम खोटी नका करू. अरे बाबू, घेऊन राहिलो, घेऊन राहिलो.
कायच्या गोष्टी करून राहिल्या रे बापा दोघीच्या दोघी बी? अशी कोणती गोष्ट आहे ना कोणती नाही तर एवढ्या घाई घाईत नेलता आणता ना इले निर्मलीले.
काय झालं बा अंता, घाई घाई तिकडे घेऊन आली, काय झालं? अहो, मी म्हणलं रोशनीले मग आणि उलट्या होऊन राहिल्या होत्या आणि तिले 8-10 दिवस झाले सारख्या उलट्याच उलट्या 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 होऊन राहिल्या. मला तर भल्लं वेगळंच वाटून राहिलं बिचारे. आता चंदाले म्हणलं असतं मी ना, तर चंदा भांडाले उभी होते म्हणून तिले काही म्हणलं नाही मी ना. पहिले सेकड बाई आहे म्हणून तुले सांगून राहिली. काही पत्ता गित्ता काढ ना. आणि तिची माहिती त्या दिवशी दवाखान्यात नेतो म्हणे तर गेली नाही ते आणि राणीसोबत गेली आणि राणी काही सांगून नाही राहिली. मला वाटतं राणीले माहीत आहे का काय का? मला असं वाटते का काहीतरी कारा वेरा आहे बाई. हा, रोशनीचं सूरजचं काही असं तर नाही वा? हा, मग आणि तिचा चेहरा गिऱ्याकडे पाहून ना मला थोडा डाऊटच आला. हा, शंकाच आली बिचारे मला. तू काही पत्ता काढ बाप्पा, काही असं तसं असन तर लवकर लग्न करून दे.
काय हे? मग आणि सांगून नाही राहिली ते पोट्टी घाबरल्या घाबरल्यासारखीच करून राहिली होती. मग आणि माहीत पडल्यासारखं तिला असं वाटलं का काहीतरी माहीत पडलं काकूले, म्हणून माय घरून एकदम धावत गेली उलट्या आल्याबरोबर ते. आणि बरं उलट्या अशा नाही येऊन राहिल्या तिला, ओकारा येऊन राहिले निसते. काय बोलून राहिली हो तू अंता? खरंच काही भलतं सलतं तर नसन व? नाही नाही, तू जे म्हणून राहिली ना ते वाला मला बी बरोबरच वाटते बिचारे. काहून का मले बी त्या दिवशी नाही का ते चंदा सांगे ना, तर चंदाच्या एवढ्या लवकर लक्षात नाही आलं, कारण की कोणाला आपल्या पोरीबारीविषयी असं वाटत नाही ना हो एवढ्या लवकर. तर मले पण थोडंसं आलतं लक्षात, शक गीक आलता, पण नाही का मी म्हणलं नाही बिचारे. मी म्हणलं नसन काही, आता उन्हीचं उन्हीचं असन ते एक दोन दिवसात बरं होईन हो. आता ते पोट्टी झाले तर 8-10 दिवस झाले ना निसते सारखी. आणि त्या दिवशी विचारलं तब्येत कशी आहे, तर नाहीच आहे म्हणे बरी, नेतो म्हणे 2 दिवसानं तिले, गोळ्या घेतल्या संपल्या म्हणजे. आता उद्या नेते का तर काय माहीत का, पण मलाही वाटते. आणि तिची माय तर मग रोशनी तसं काही निघालं गिंगालं ना अंता तर काही खरं नाही बाई. ते चंदा तर सादरीक माई काढाची वय आणि पोरीली चांगली दाबाची वय बाई धरून. काय करावं का बाई? नाही नाही, आणि थांब थांब, तसं गिसं नसलंच पाहिजे बाप्पा. आणि मी तर सुरजले अशी कान टोका नाही धरून, तसं जर असलं तर आ नाही लवकर लग्न करून द्या लागून मग यायचं.
नाही नाही, आज पत्ता काढतो थोडासा. राणीला विचारलं, राणी काही सांगून नाही राहिली. तू पहिले चंदाच्या घरी जाय आणि रोशनीची कानी म्हणजे कशी वागते कशी नाही वागत, थोडंसं जर तुले डाऊट आला तर लक्षात घे गोष्ट, नाही तर आपण भलताच विचार करून निघन भलतंच. तिच्या पोरीचं हे नाही झालं पाहिजे, नाही तर ते काय म्हणन भांडायलाच उभी होईन, म्हणून माझ्या पोरीची बदनामीच करते म्हणन चंदा. म्हणून तू पहिले जाऊन नाही का तिचेवालं हाल गी पाय आपल्या रोशनीचे कसे काय आहे. तर जर तुले वाटलं तसं काही तर मग पाय बा तू म्हणजो तिले चंदाले, आणि लवकरात लवकर करून टाकते पंडितजीचं जाऊ दे. हां तुले सांगतो मी. नाही ठीक आहे ना, ठीक आहे ठीक आहे. नाही नाही व, माया मनातले मनातच राहिली व ही गोष्ट. त्या दिवशी सांगे ते मले रोशनीले बरं नाही बरं नाही असं झालं, उलटे येते हे करते चक्कर येते. आता ह्या लक्षणं आपल्याला माहिती आहे कोणत्या गोष्टीचे होय तर. पण मी म्हणलं बाई असं काही डोक्यातच नाही आलं मायावाल्या गोष्ट. पण मग नंतर लक्षात आलं राहून का बाई असं काऊन होऊन राहिलं इले एकदम आहे. हा आणि जागेवरच नाही येऊन राहिली. आणि ते काय म्हणे जेवतही नाही म्हणे, लपून ठेवले होते म्हणे तिनं पोहे. मग अशा अशा अवस्थेत होते, खाल्ले खाऊशा नाही लागत, काहीशा नाही लागत, हा खाण्यावर मन नाही राहत, जेवणावर मन नाही राहत. तर ते तिनं सांगितलं गिंगितलं मला, पण माय ना असं ध्यानातच आलं नाही ह्या गोष्टी, मग एवढं लक्षात नाही आलं. मला वाटलं ऊन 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 करते तर ऊनच असन बाई म्हणलं. पण मग नंतर राहून लक्षात आलं, पण मी ना काही म्हणलं नाही तिले. मग काही विसरूनच गेली बिचारी मी.
नाही नाही, आज संध्याकाळी तू जाऊन पाय, 8 वाजता, 8-9 वाजता. आता 6 वाजले, 6, 6:30, 8, 9 वाजता जाऊन पाय, 8 वाजताच जाऊन पाय. आणि रोशनीकडं का नाही पाहत पाहिजे फक्त, ती कशी करते, काय करते. मग आणि माझ्या घरी आली होती दुपारून, तिचं तोंड चिमलेलंच होतं. हा, पण तिच्या चेहऱ्यावर नाही का असं तेज आहे बिलकुल. पहिल्याच्यापेक्षा चांगली दिसते आता ते, तेज आहे तिच्या चेहऱ्यावर. हा, ते बरोबर दिवस गरोदर असलं ना तर बरोबर तेज येते चेहऱ्यावर. तिच्या चेहऱ्यावर पाय तू, तेज आहे. एवढ्या तापातही तिच्यावाल्या म्हणते ना तिची माय, अंग गरम आहे, अंग गरम आहे. तिच्या चेहऱ्यावर पाय कसा तेज आहे तो. जाऊन अन नाही का तू जाऊन नाही का पहिले तू स्वतः का नाही समज हे कर. तुले जर वाटन तेव्हाच तिच्या मायले म्हणजो, नाही तर मग मायवाला नाव घालशील आणि निघन नाही काही बाई. असं नाही झालं पाहिजे. एक तर ते बाई मोठी भांडखोडी आहे बापा चंदा.
असं असं होय का हे?
बापा, तू काय ऐकून राहिली होय इथं उभी राहून? गंगा, त्याच्यासोबत जा ना तशी बोलाले. इथं काय ऐकून राहिली अल्लग आड पाहून? हा, काय ऐकून राहिली हो एवढ्या गोष्टी? हा?
काही नाही, काही नाही, काही नाही हो. हे बबिता, काही नाही, अशीच अशीच उभी राहिली. त्या होत्या तिथं उभी, आता मग मी चालली होती इकडून, तर म्हणून उभी राहिली मी.
काय हो बदमाश बाई, पाय आलीच आपल्या मांग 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 मांग. पाय हो. हा निर्मला बाई, पाय. हो ना बाई, पाय ना, हिच्या सवयी गेलंच नाही लपून गोष्टी ऐकायच्या. आता हिनं ऐकलं असेल सगळं आणि जाऊन सांगन चंदा जवळ. नाही हो, सांगणारच आहे ते अशी.
नाही नाही बाबा, मी काहीच नाही ऐकलं बिचार, काहीच नाही आली. चालली मी घरी चालली. मिरच्या घेता घेता आणि भाजीपाला घेता घेता ना मला विसरली मी घरी. पैसे पैसे बोलली मी, पैसेच नाही आणले म्हणून मी आली होती. आता जातो ना, भाजीपाला घेतो ना, तो पोरगा आहे ना उभे, त्याला ठेवलं मी उभं.
काय झालं पिंकी, काय झालं? बाई, असं मोठ्या बायाकडे लक्ष नाही द्यायचं मा, आपण लहानसं आहो, लहानशी आहे ना तू. मग तू लहानशा लेकरासोबत खेळायचं, असं मोठ्या बायासोबत लक्ष नाही द्यायचं मोठ्या बाईच्या गोष्टीकड.
काय करू निर्मला बाई, हे मांगस येते हो निसती आणि इले भल्लाच इंटरेस्ट आहे बायाच्या गोष्टीत, भल्लाच इंटरेस्ट आहे. इकडली तिकडं आणि तिकडली इकडंच लावत राहते बिचारे. फटकनच बोलते, फटकनच बोलते, बापाच्या समोर म्हण, लोकांच्या समोर म्हण, मांग पुढं काही पाहत नाही.
तिले समज तरी काय आहे ब? आ, तिले समज तरी काय आहे बबिता? जे बोलते तशी ऐकते आणि तशी सांगते ते. हा, आता त्या गंगाचं ऐकलं आणि तिने तसं सांगितलं. तिले समजच कुठं आहे एवढी. आता होईन 2-4 वर्ष गेल्यावर तेच समजदार होते, मग नाही बडबड करणार ते.
घरी होती बिचारी मी बसलेली, तर आवाज आला मले भाजीपाल्याचा, तर चला बा म्हटलं, थोडासा भाजीपाला घ्यावं म्हटलं, म्हणून आली. ते मांग लागली, मी येतो, मी येतो, मी येतो. काय खायचं काम आहे का? भाजीपाला खा लागते का? शिजवून खा लागते ना भाजीपाला. आ लागली माझ्या मांग, तर बाप म्हणे जाय घेऊन. आणलं मग तिले.
बबिता, पण भाजीपाला नाही आहे तिथं चांगला. तुले सांगतो मी, मीच काही काही घेतलं नाही आणि काही नाही, आली वापस. मी म्हटलं सूरजच्या हातून बोलवीन म्हटलं काहीतरी भाजीपाला. एकही दड्यात नाही, फक्त तिथं पत्ताकोबी दिसली आणि टमाटर दिसले बापा आणि मिरची आहे वाटते. मग काही भाजीपाला नाही दिसला त्याच्याजवळ, ते चिमला चामलाच दिसला. हो, म्हणून मी ना मी मिरच्या आणायला लावल्या शकुनी बाईले. मी भाजीपालाच घ्यायला गेलती, पण मग टमाटर घरीच होते. ते पत्ताकोबी घ्या म्हणलं तर एवढं काही खास नाही वाटली, म्हणून मी काही घेतलं नाही. माय बाई, मग मले भाजीपाला लागत होता हो, काहीच नाही ना. मग बेसन फेसन बनवू का हो? मी बेसनच बनवतो म्हणलं होतं संध्याकाळी, पण हे दोघंही खात नाही ना बेसन, म्हणून मग जाऊ दे म्हणलं, काहीतरी घ्या तर काहीच नाही दिसून राहिलं. पण आता मला बेसनच बनवा लागते काय का. अहो, वड्या बनवल्या ना, वड्या. वड्या बनवल्या ना. वड्या नेत असन तर न्या दोघी जणी थोडे थोडे एका एका भाजीच्या. बनवल्या का हो? माया तर बनवायच्याच आहे हो. आणि दे बरं एखाद्या भाजीच्या, दे दे मले बी. आणि बबिता, तू नेत काय हो? काय बिचारे, मी नाही नेत, मी वड्या गिड्या नाही खात, तिचा बापही नाही खात वड्या. मला बनवा लागन थोड्याफार तरी एखादी किलोच्या, पण मी नाही खात. मग बेसनच बनवतो मी, जाऊ दे, बेसन खाते हिचा बाप. अहो, नेत ना ना थोडेशा, ने ना थोडेसे एखाद्या भाजीचे ने, जेव्हा बनवशील तेव्हा बनवशील. बरं, देजो मग बाई जवळ पाठवून थोडेसे एखादी भाजीच्या मायावाले. आणजो बाई मायावाल्यासाठी बी थोडशा. जा तुम्ही घरी. बरं बरं, घेऊन येईन त्यासाठी, जा. चाल हो पोट्टे घरी चाल, निस्ती मोठ्या बायाच्या गोष्टी ऐकत राहते. अहो, गंगाले ऐकू गेलं का काय तर काय माहित निर्मला बाई. आता हे वाली चुपचाप राहील ना, हिच्या पोटात तो गोष्ट कोणती पचतच नाही हो. हा, काय सांगावं बाई, आपण तिले चांगल्या याच्यात समजून सांगितलं असतं, चंदाले पहिले मी जाऊन पाहिलं असतं, पण आता हे वाली बाई काय करते ना काय नाही. आता माय काय, मी आता जात नाही बाई घरी, मला स्वयंपाक पाण्याचं पाहावं लागेल, मग जाईन मी स्वयंपाक पाणी झाल्यावर.
काय आली हो तू गंगा माया घरी आता? आता अजून कोणते झगडे लावतो तू? ते एवढं मोठं झगडे लावून नाही जायला नाही का ते आलं मन भरलंच नाही? आता काय आली माया घरी तू? गंगा, पाय, तुला सांगतो मी एक गोष्ट. आणि आता तुझी शपथ, माझ्या नवऱ्याची शपथ, माझ्या पोराची शपथ बिचारी, मी खोटी नाही बोलून राहिली, खरी खरी सांगू राहिली. अहो चंदा, तुझ्या फायद्याची गोष्ट आहे. माझ्या लेकराची शपथ घेतो मी. काय, माझ्या पोराची शपथ, माझ्या नवऱ्याची शपथ, माझी शपथ, मी आता काही खोटी नाही बोलून राहिली. तुझ्या फायद्याची गोष्ट आहे बापा, सांग. अगर तू सांग म्हणशील तर सांगतो, नाही नाही सांगत, मी चालली लागेच घरी. पण मी खोटी नाही बोलून राहिली जे सांगते. तुझ्या काही भरोसा नाही वा गंगा, त्या काही भरोसा नाही आहे. आणि कोणती गोष्ट सांगू राहिली कोणती? आता अजून कोणते झगडे लावतं? व हे अंती नाही का अंती? हा, अंती का निर्मलाबाई जवळ काय सांगू राहिली होती, तुझी पोरगी म्हणते त्या पोरीला दिवस गेले म्हणते, म्हणून त्या पोरीची तब्येत बेकार आहे म्हणते. तेव्हा म्हणते, म्हणून तशी आहे म्हणते, गुमसुम गुमसुम तिला उलट्या येऊन राहिल्या म्हणते. अंता म्हणे माझ्या घरी आली होती म्हणे दुपारून, तर तिने मार उलट्या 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 होऊन राहिल्या म्हणे. आणि मी म्हणलं तर उठून पाहिली म्हणे ते घरी म्हणे, अशी सांगत होती बाई. काय बोलून राहिली हो तू? काय बोलून राहिली गंगा? काय माया पोरी विषय जर तू कानी खोटी बोलली ना, लक्षात ठेव, मी तुडवू तुडवू मारीन बाई तुले. हा, माया पोरी विषय, हा, तू माया पोरीची बदनामी करून राहिली का?
मी खोटी नाही बोलून राहिली, खरीच बोलून राहिली. आत्ताच ऐकून आली मी. तिथं सांगून राहिली होती अंती निर्मला बाई जवळ. तुला खोटं वाटत असेल तर जाऊन विचार निर्मला बाईले जा, नाही तर मग त्या अंतीच्या घरी जा. अंतीनं सांग म्हणलं, मी नाही म्हणलं बाबा काही. आणि मला माझ्या अंगावर नको येऊ तू, मला नको बोलू.
हे गोष्ट जर खोटी निघाली ना, हा गंगे, आता पहिले तुले माफ केलं मी एक वेळा, निर्मलीनच झोडपलं तुले फक्त, हा? हे जर माय पोरीविषयी जर तू खोटी बोलली, हा, माय पोरीची बदनामी करून राहिले तुम्ही, हा, माय पोरीविषयी जर खोटी बोलली ना तू, अंतीनं म्हणलं ना, थांब, अंतीची काढतो मी, अंतीची काढतो, निर्मलीची काढतो. अगर हे गोष्ट त्यानं खोटी जर त्यानं म्हणलं ना सर का तुले मोडमारच करतो बाई मी, तुझ्या नवऱ्याच्या समोर मोडमार करतो. माय पोरीची तब्येत बरोबर नाही आणि तुम्ही लोक हे असे करून राहिले. थांब, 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 ह्या अंतीची जाऊन काढतो पहिले, हा. हिच्या घरी माय पोरगी बिनफालतूच पाठवतो मी. हा, तिच्या पोरगी चांगली आहे बा, तिची पोरगी तिच्या पोरीसोबत, मायवाले पोरगी बोलते चालते, हा, तिच्यासोबत राहते, हा, म्हणून मी पाठवतो. मले काय माहीत अशी आहे बा म्हणून. हा, झाली असेल बिचारीला उलटी फुलटी. हा, आता तब्येतीच्या ना नाही, उन्हातान्हाच्या ना, काही बोलता विचार करायचा. लग्नाच्या पहिलेच माय पोरगी काही असे कामं करन का?
आणि आम्ही खोटी नाही बोलत आहे. हा, माझ्या पोराच्या शपथ घेऊन सांगतो मी, आणि दोघीच्या गोष्टी ऐकल्या. आता मी भाजीपाला घ्यायला गेली होती, पोरगा आला ना, ते थोडंसं भाजीपाला घ्यायला, तर मला ऐकू आलं बाई, मी चालली होती तर. मी खोटी नाही बोलत आहे. जाऊन तू अंतीला विचार लागेल.
विचारतो, विचारतो, काऊन नाही विचारत? तिनं माया पोरीवर आळ घातला ना, हा, माय निर्दोष पोरगी आहे, हा. माया पोरीवर आळ घातला ना तिनं, हा. आणि उद्या तर मी तिला दवाखान्यात घेऊनच जातो माया पोरीले, का हाय का नाही तर, आणि याच्या तोंडावर उद्या दवाखान्यात घेऊन जातो आणि का हाय का नाही तर सर्वेचे तोंड बंद करतो उद्या. पण आज तर निर्मलीचं काढतोच मी धरून, हा. आणि अंतीची काढतो. निर्मलीनं कसं काय ऐकलं हे गोष्ट? तिची होणारी सून होय ना, तिचाही पोरगं होय ना, हे असं कसं काय ऐकलं निर्मलीनं? हा, आणि अंतीला लाज नाही वाटत? हा, तिची पोरगी आहे ना, हा, तिचे लग्न झालेलं आहे तिच्या पोरीचं, हा, म्हणूनच पोरगी घरी येऊन बसली काय? म्हणूनच बसली काय घरी येऊन? हा, दुसऱ्याच्या पोरीचं असं वाईट सोसते, हा, लाज नाही वाटत या अंतीले? थांब ना, मी काढतोच ना आता.